मोठ्या मोठ्या नामांकित कंपन्या या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. म्हणजे तुम्ही जर कुठल्या कंपनीमध्ये कामाला असाल तर तुम्ही इथं राहू शकता. आपल्यासमोर जर बघायला गेलं तर इथं आसपास मोठी घरं आहेत, लोकवस्ती आहे आणि शेजाऱ्यांचं आपल्या मोठं एक प्रशस्त बोर आहे. या बोरला असंख्य पाणी मित्रांनो आहे. या बोरचं पाणी निघत नाही, एवढं भयंकर पाणी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही कुठेही पा बोर मारा तरी तुम्हाला इथं पाणी लागतंच म्हणजे लागतंच, कारण हा सगळा पाण्याचा भाग आहे. हा ड्राय एरिया नाही. फक्त काय ह्या प्लॉटिंगमधला एरिया असल्यामुळे लोक या ठिकाणी शेती जास्त करत नाहीत. आपल्या पलीकडे बघायला गेलं तर याच्या पलीकडे मोठी शेती आहे. इतिहासकालीन शिवसृष्टी अजितदादांनी जी आणलेली आहे ही शिवसृष्टी आपल्या पलीकडे आहे. म्हणजे बटरफ्लाय गार्डन आपल्या जवळ आहे. इथं तुम्ही ह्याच्या पलीकडे गेला ना मित्रांनो तर तुम्हाला तुमच्या डोळ्याचे पारणं फिटतील असला देखावा आहे आणि तुम्ही या अंतराच्या जवळ आहात, म्हणजे तुम्ही डेव्हलपमेंट एरियामध्ये आहात. तुम्हाला आता बघायला गेलं तर हा प्लॉट सगळा ओपन दिसतोय, पण तुम्हाला लय नाही पण पाच सहा महिन्यामध्ये सगळीकडे या ठिकाणी मोठी घरं असतील. एकच सांगतो, ज्या लोकांना खरोखर लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची आणि सव्वीस लाखात दहा गुंठ बारामतीमध्ये माझ्या मते कुठंच नाही मित्रांनो. हे एकदम समोर तुमच्या प्रपोजल जे आहे एकदम छान प्रपोजल आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या प्लॉटचे मालक व्हा, आपल्या बंगल्याचे होणाऱ्या मालक व्हा. तुमच्या स्वप्नातला बंगला या ठिकाणी साकार करा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. आपला वादा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. जे लोक नवीन असतील अशा लोकांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारे आपल्या प्लॉटिंगमधला हा समोरचा रस्ता आहे आणि हे प्लॉटिंग खरं तर ज्या लोकांना खरोखर बारामती शेजारी राहायला आवडतं अशा लोकांकरता प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता आपल्यासमोर आहे मोठा डांबरी, ऐंशी फूट प्लस आहे डांबरी हा. आणि हा डांबरी गेलेला आहे बारामतीपासून. जर तुम्ही रुईपाटीवरती आला आणि रुईपाटीवरून तुम्ही जर सावळ गावात आला तर सावळ गावाच्या पुढं हा प्लॉट आहे. आपला प्लॉट ते रुईपाटी अंतर फक्त आहे दोन तीन मिनिटाचं. आणि या ठिकाणी तुम्हाला हे समोर दिसतात तुम्हाला ते कंपन्या मोठ्या मोठ्या आहेत. या समोरच्या कंपन्या मोठ्या M I D C zone आहे. दुसरा विषय म्हणजे मोठे मोठे एन ए प्लॉट, मोठे कमर्शियल मॉल आणि व्ही पी कॉलेज. बारामतीचा विकासाचा श्रेय सगळं पवार घराण्यांना जातं मित्रांनो. आणि समोर तुम्ही पाहताय ते व्ही पी कॉलेज, मोठे मोठे मेडिकल कॉलेज, सरकारी दवाखाना, दुसरं म्हणजे बायोटेक कॉलेज, लॉ कॉलेज आणि असंख्य असे काही ॲक्टिव्हिटीज ज्या ठिकाणी तुम्ही अट्रॅक्शन होऊ शकता. आणि समोर ह्या सगळ्या जवळ गोष्टी जवळ आहेत. आणि आपल्या जवळ आहे चैतन्य अकॅडमीज. चैतन्य अकॅडमीज म्हणजे मोठं नामांकित असं शिक्षण शिक्षण झोन आहे. या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. आणि आपला प्लॉट हे गावाच्या एकदम जवळ अंतरावरती आहे. आता प्लॉट तो कशा प्रकारे आहे आपण बघूया. आंतरिक रस्ता आहे मित्रांनो वीस फूट, वीस फूट रस्ता पुरेसा झाला, कारण या ठिकाणी काय मोठे अवजड वाहनं येऊ शकत नाहीत. हे तुम्हाला बंगलो आहे, बंगलो प्लॉटचा हा प्लॉट आहे, बंगलोसाठी प्लॉट आहे. आणि तुम्ही समोर बघता हे पहिलं आपलं कंपाऊंड, म्हणजे इथून जे सुरू आपला प्लॉट होतो हा प्लॉट आहे पहिला एक, हा समोरचा जो खांब आहे हा एक खांब आणि समोरचा हा आपला तो दुसरा खांब, म्हणजे इथपर्यंत आपला एक प्लॉट आहे. आणि हा प्लॉट आहे टोटली दोन गुंठ्याचा आणि ह्या दोन गुंठ्याला लागून आपला हा तीन गुंठे आहे. म्हणजे म्हणजे हे दोन समोरचा फ्रंट आहे, दोन खांब म्हणजे आपला फ्रंट आहे. टोटली प्लॉट आहे तीन गुंठेचा, दोन आणि तीन पाच असे प्लॉट अजून समोर पण आहेत. म्हणजे टोटली तुम्ही दहा गुंठे पण घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. दोन किलोमीटर अंतरावरती आपली बारामतीमध्ये आहे आणि बारामती बघायला गेलं तर आपल्या डोळ्यासमोर आहे की समोरची दिसते ती सगळी आहे मित्रांनो बारामती. आणि या बारामतीसारख्या ठिकाणी तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर तुम्हाला असंख्य रेट द्यावा लागेल, असंख्य रेट तुम्हाला मोजावं लागेल, असंख्य पैसे मोजावे लागतील. दहा गुंठ्याचं स्वतःचं स्पेशल प्लॉटिंग आहे, म्हणजे तुम्ही दोन दोन गुंठे, तीन तीन गुंठे असे प्लॉट तुम्हाला स्वतःच्या बंगल्यासाठी घेऊ शकता आणि घर बांधू शकता. तुमचा या ठिकाणी बंगला बांधू शकता. इकडे बघायला गेलं तर मोठं आसपास मोठं शेजारी प्रशस्त गाव आहे आणि समोर लोकवस्ती आहे, समोर बारामती आहे. याची किंमत आहे मित्रांनो फक्त ओन अँड ओनली सव्वीस लाख रुपयात दहा गुंठे. सव्वीस लाखात तुम्हाला मिळतोय दहा गुंठ्याचा प्लॉट आणि प्लॉट हा अति अतिशय सुंदर आहे. डांबरीपासून समोर आहे, हा आपला समोर दिसतोय तो डांबरी आहे आणि डांबरीपासून अगदी जवळ आपला हा प्लॉट आहे. एकच सांगतो, प्लॉट लवकर घ्या, सव्वीस लाखात दहा गुंठे घ्या, म्हणजे प्लॉट कसा गुंठा पडला हे तुम्ही सांगा. आणि तुम्हाला दोन गुंठे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा आपला वादा.